नवरात्रीचा दिवस चौथा आणि आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 गुरुवार. आज आहे कुष्मांण्डा माता देवीची पूजा. नवरात्रीच्या चतुर्थ दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे कुष्मांण्डा माता. आपल्या मंद स्मित हास्याने विश्वाची निर्मिती करणारी आदिशक्ती म्हणून त्यांना कुष्मांडा म्हटले जाते. स्वरूप अष्टभुजाधारिणी, हातात कमंडल धनुष्यबाण आहे. कमळ जपमाळ व अमृत कलश, सिंहवाहिनी व नेहमी प्रसन्न हास्य धारण करणारी ही देवी आहे. आणि त्याचे महत्त्व आहे साधकास आयुष्य, आरोग्य व आनंद प्रदान करणारी, तेज, यश आणि मानसिक शांती देणारी, भक्तांच्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाश निर्माण करणारी अशी आहे ही कुष्मांण्डा माता देवी. आजचा दिवस चौथा आहे नवरात्रीचा आणि रंग आहे पिवळा. तर स्तोत्र प्रार्थना कशी म्हणायची आहे ते सांगणार आहे. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्तस्यै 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 नमो नमः. अशी मी कुष्मांण्डा माता नवरात्रीच्या चतुर्थी दिवशी पूजली जाणाऱ्या देवीची माहिती सांगितलेली आहे. आणि तिच्या हातामध्ये, प्रत्येक हातामध्ये काही ना काही घेतलेलं आहे आणि ते वाघावर बसलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.